शेतात घरांवर सशस्त्र चोरट्यांचा हल्ला आनंदपूर व आसखेडा परिसरातील शेतात वस्ती करून राहणाऱ्या कष्टकरी नागरिकांच्या घरावर मध्यरात्री कांटोपी गँगने धुमाकूळ घालत लाखोंचा ऐवज लंपास केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले मिळालेल्या माहितीनुसार आनंदपूर येथील तीन व आसखेड येथील धारदार शस्त्राच्या जोरावर चोरट्यांनी जबरदस्ती प्रवेश करत रोख रक्कम सोनं मोबाईल असा लाखोंचा माल चोरून नेला किरण कापर्णी गंगाधर भांबरे समाधान भांबरे प्रकाश भांबरे आणि पप्पू वडवी या शेतकऱ्यांना माल निकालो वरना जानसे मारदेंगे अशा धमक्या देत घरफोडी करण्यात आली मध्यरात्री एक ते ती तीन दरम्यान घडलेल्या घटनेने नागरिकांमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली असून दरवाजे फोडून आणि मोबाईल तोडून टोळीने दहशत माजवली घटनेची माहिती मिळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण केले आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके रवाना केली असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला दरम्यान नागरिकांमधून जोरदार संताप व्यक्त होत असून रात्रीची गस्त वाढवून पोलीस प्रशासनाने या टोळ्यांना आळा घालावा अशी मागणी जोर धरत आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज संकलन विभाग सटाणा मी आणि माझी पत्नी शीतल किरण कंपनीस आम्ही दोघं जण घरामध्ये रात्री एकटे असताना अज्ञात व्यक्तीने पाठी मागून दरवाजा तोडून मधल्या रूममध्ये जाऊन सगळे कपाट बिपाट चेक करून ते सगळे चेक झाल्यानंतर आमच्या दरवाज्याचे कडी तोडून आमच्यावरती ते शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या कपाटातनं आणि खिशातनं पैसे किंवा रोख रक्कम गेलेली आहे अशात नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा